मिरजेतील ज्युबिली कन्या शाळेच्या मागील बापट बोळात गोपाल नारायणदास देवी शेडजी यांच्या राहत्या घराला शुक्रवारी सकाळी सव्वा दहा वाजता भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच महापालिका अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीची तीव्रता जास्त असल्याने अग्निशमन दलाच्या जवानांच्या तीन ते चार तासांच्या अथक प्रयत्नातून सदरची आग विझवण्यात आली. आग एवढी भीषण होती की त्यामुळे आजूबाजूच्या घरांना आगीची धग लागत होती. आग लागलेल्या घर बोळात असल्यामुळे तसेच शहरातील अरुंद रस्ते यामुळे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना कसरत करावी लागत होती. या ठिकाणी जुने लाकडी कौलारू तसेच घरात जाळण्यासाठी लाकडे व पालापाचोळा जास्तीचा असल्याने आगीत तो पेट घेतल्याने आगीची भीषणता वाढली होती. या आगीत घरमालक गोपाळ देवी शेटजी यांनी पेटीत ठेवलेली लाखो रुपये रक्कम, त्यामध्ये दहा व वीस रुपयांच्या नोटांची बंडले, रोख रक्कम व काही दागिने जळाले. कौलारू घर असल्यामुळे आगीमुळे घराचे मोठे नुकसान झाले. या ठिकाणी अग्निशमन दलाचे प्रभारी मुख्य अधिकारी सुनील माळी, विजय पवार, ड्रायव्हर जावेद मुशरीफ, संभाजी सलगर, सचिन जगताप, राजू शेख, दत्तात्रय माने, अविनाश चाळके, सागर गायकवाड या कर्मचाऱ्यांनी सदरची आग विझवली.
मिरज दत्त मंदिर मागे कन्याशाळेजवळ बापटबोळमध्ये एका घराला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राकडील एकूण तीन गाड्या तसेच खबरदारी म्हणून सांगली अग्निशमन विभागाची एक गाडी अशा सर्वांनी मिळून तात्काळ घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे. घरमालकांचे नाव गोपाळ देवीदास शेटजी असे असून घरामध्ये त्यांनी जास्त प्रमाणात लाकडं, पालापाचोळा वगैरे जास्त प्रमाणात गोळा करून ठेवलेला होता, त्यांनी त्यामुळं आग लागलेली आहे. आगीमध्ये त्यांचे संसार उपयोगी साहित्य जळालेले आहे.